एखाद्याचा शाप, एखाद्याची हाय किंवा एखाद्याचा taltalat lagto की नाही हे माहिती नाही मला, पण दुसऱ्यावरती अन्याय केला तर त्याची कुठेतरी झळ ही आपल्याला पोचतेच ना. असेच अनुभवातल्या आलेल्या काही दोन गोष्टी आहेत ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या की taltalat lagto की नाही. आमच्या इथे एक कामगार होता. लहान होते मी, शेजारच्या MIDCत काम करणारा तो त्याच्या बायकोला ना नेहमी मारझोड करायचा. मिळेल त्या गोष्टीने तिला इतका बेदम मारायचा ना की 10-15 वर्ष तिने अशी मारझोडच केली. अगदी बायकोला ना जनावरासारखा वागवायचा. आज म्हणजे अगदी मागच्या वर्षी त्याला ना पॅरालायसिसचा अटॅक आला आणि ज्या हाताने तिला हाणायचा मारायचा ना त्या बाजूचा संपूर्ण भाग लुळा पडला होता. त्याचं दैनंदिन उठणं बसणं सुद्धा त्रासदायक झालं होतं. आजही तो बेडवरती खितपत पडून होता. हे बघून मला तरी वाटलं की बाबा असं वागलं तर नक्कीच कदाचित तुम्हालाही त्याचा त्रास होणार. आपल्या कर्माची आपल्यालाच फळं भोगावी लागतात. दुसरं उदाहरण म्हणजे होता एक सोने सराफा. त्याने 2000 साली आपल्या बहिणीच्या प्रॉपर्टीमधून खोट्या सह्या करून तिची दुकानं आपल्या नावावर करून घेतली होती. त्यावेळी तो 20-22 वर्षाचा होता आणि त्याच्या बहिणीने तिला त्याच्या सासरकडे आणलं होतं, काम मिळेल का म्हणून. या पठ्ठ्यानं बहिणीच्या धोकेबाजी करून काही दुकानं घेतली, प्रॉपर्टी मिळवली, जमीन आपल्या नावावर करून घेतली. इतकं भरपूर पैसा कमवला, चॅप्टर धंदा केला, ऐशो आराम केलं. अगदी घरावरती टेलिकॉमचा टॉवरसुद्धा बसवला. इतकी उत्पन्न भरपूर वाढलं होतं. त्याला एक लहान मुलगा होता, 12 वर्षांचं वय होतं त्याचं. त्या मुलाला वयाच्या 13व्या वर्षीच कॅन्सर झाला आणि त्याचा कमावलेला सगळा पैसा, माया सगळी त्या मुलाची ट्रीटमेंटमध्ये गेली. लाखो रुपयांचा खर्च त्याला आला. मुलगा मात्र बचावला, पण तोपर्यंत त्याची पोरगी जी कॉलेजमध्ये शिकायला जायची ती कोणाचा तरी हात पकडून अगदी दुसऱ्यासोबत पळून गेली, तेही दुसऱ्या जातीच्या मुलासोबत. आणि ज्या मुलाचा हात धरून ती पळून गेली ना, तो पोरगा कुठे काम करायचा तर एका गराजमध्ये हेल्पर म्हणून काम करत होता. म्हणजे एक प्रकरण निवळत नाही तोवर दुसरं अशा पद्धतीचं प्रकरण चालू झालं. म्हणजे एका ह्याच्यातून म्हणजे सुटका होत नाही तर दुसरं हे असं प्रकरण उभं राहिलं. यावरून तरी मला असं वाटतं की आपल्या कर्माची फळं, आपण दुसऱ्याला त्रास देतो त्याचं कुठे ना कुठेतरी आपल्याला त्याचे भोग भोगावेच लागतात. आपल्या मुलांच्या स्वरूपात, नातेवाईकांच्या स्वरूपात किंवा आणखी कोणाच्या स्वरूपात आपल्याला ते भोग भोगावेच लागतात आणि ते कोणालाच चुकलेलं नाही. आणि एखाद्याचा तळतळाट अशा पद्धतीत आपल्या संसाराला, आपल्या आयुष्याला लागू शकतो. कोणाचं तळतळाट ना कधीही घेऊ नये. याचा अर्थ असा आहे की कोणालाही वाईट बोलू नये, कोणालाही वाईट वर्तवणूक करू नका, कोणालाही वाईट वागणूक देऊ नका. नेहमी सगळ्यांशी चांगलीच वर्तवणूक ठेवा. तळतळाट म्हणीचा अर्थ असा आहे की आपण नेहमी चांगले बोलावे, चांगले वागावे, कोणालाही त्रास देऊ नये. जर आपण कोणाला वाईट बोललो किंवा त्रास दिला तर त्याची वाईट इच्छा किंवा शाप आपल्याला लागू शकतो. त्यामुळे नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा आणि नेहमीच चांगले कर्म करावे. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्यावर अन्याय करत असाल तर तो तुम्हाला शाप देऊ शकतो. जर तुम्ही एखाद्याला वाईट बोलत असाल तर त्याचा परिणाम तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर होऊ शकतो. जर तुम्ही कोणाला मदत करत असाल तर त्याचे चांगले आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळते. म्हणूनच नेहमी चांगलं वागणं आणि चांगलं बोलणं महत्त्वाचं आहे. आणि ना एखाद्याचं कर्म कधी कोणाला सुटत नाही, म्हणजे कर्म कोणाला सोडत नाही, ते आपलं आपल्याला परत मिळतं. जे आपण वागू ते आपल्याला परत मिळतं. जे पेराल तेच उगवेल ना. म्हणून माणसाने ना कोरभर भाकर खावी, अगदी छोटी, पण ती कष्टाची खावी बरं का. उगाच मोठ्या स्वप्नांसाठी दुसऱ्याची होळी करू नये. त्यामुळे ना आपल्या आयुष्याला हाय लागते आणि नकळत त्या व्यक्तीच्या आत्म्यातून जो दुवा निघतो ना, जी बद्दुआ निघते ना, ती आपली कधीच पिछा सोडत नाही. आपल्या आयुष्याला पूर्ण बर्बाद झाल्याशिवाय सोडत नाही. म्हणून ना कुणाचाही तळतळाट, कुणाचे शब्द, वाईट शब्द हे आपल्या आयुष्याला लागू द्यायचे नाहीत. म्हणूनच नेहमी वेळीच शहाणं व्हावं आणि आहे त्यातनं समाधान मानावं. आपल्या कष्टाला यश मागावं, देवाकडे प्रार्थना करावी, त्या ईश्वराकडे नेहमी प्रार्थना करावी की माझ्या हातून सदा चांगले कर्म घडू देत, कुणाचं मन दुखू देऊ नको, कुणाच्या वाटेत माझ्यामुळे अडथळा नको, तर सदा सर्वदा तुझे नामस्मरण माझ्या अगदी हृदयात राहू देत, कुणाचा द्वेष होणार नाही. मनुष्यजन्म एकदाच मिळतो, त्याचा शेवटही एकदाच होतो, म्हणून तो चांगला व्हावा. उगाच कुणाचा तळतळाट नको, तो भरभरून आशीर्वाद मिळावा असे कर्म करा आणि देवालाही तो तुम्हाला द्यावं लागेल. कोणाची हाय, कोणाचे वाईट शब्द, कोणाचे निघालेले अश्रू आपल्याला, आपल्या आयुष्याला खूप त्रासदायक असतात.
खरंच विनाकारण निर्दोष माणसाला त्रास झाला तर त्याचा तळतळाट लागतोच ना. आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे जे कोणीच बदलू शकलेलं नाही आहे. कर्म आणि फल हे वेगळं करता येत नाही. कर्माचा परिणाम भोगावेच लागतात, कदाचित मूळ कर्मांपेक्षा जास्तसुद्धा भोगावे लागतात. समाजात आपण जर उघड्या डोळ्यांनी पाहिलं तर बऱ्याच लोकांना तरुणपणात अन्याय केलेले असतात, अत्याचार केलेले असतात, कोणाच्या जमिनी हडपलेल्या असतात, कुणाला त्रास दिलेला असतो, कुणाला लुबाडलेलं असतं. अशा लोकांची ना उतार वयात खूप खराब हालत होते. त्यांची लेकरे बाळे कशी जगतात हे आपण एकदा जर उघड्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहिलं तर त्यांची कर्मफळ सिद्धांत काय आहेत हे नक्कीच समजून येतं. त्यामुळे कुणालाच विनाकारण त्रास देताना हजार वेळा विचार करावा, कारण आपण जे कर्म करतो ते आपल्या मुलाबाळांना, आपल्या बायका मुलांना भोगावं लागतं. त्याच्यामुळे कर्म नीट करा. कोणाचे तळतळाट, कोणाची एखाद्याचे शाप, एखाद्याची हाय ही लागू देऊ नका. आपली वागणूक, आपले वर्तन किंवा आपलं जर वागणूक किंवा आपलं मनातून आपण जर कोणाला दुखावलं नाही, आपलं वर्तन जर नेहमी आपल्या मनाला विचारावे, आत्मपरीक्षण करावं स्वतःचं. स्वतःचं पारडं चुकत नसेल ना तर कुणाची एवढी पर्वा करायची नाही. मनात असलं काही वाईट विचार घेऊन चालायचं नाही. आपलं वर्तणूक चांगलं असेल ना, आपलं कर्म चांगलं असेल ना, तर विधाता सुद्धा न्यायदेवता आहे, तो हिशोब ठेवतो. कोणी मानू अगर न मानू, आशीर्वाद, शाप किंवा तळतळाट जर मनापासून एखाद्याला दिले गेले असतील तर ते त्या व्यक्तीवर प्रभाव करतात. तुम्ही जर एखाद्याच्या आयुष्याची विनाकारण होळी केली असेल ना तर खरंच ते तुमच्या आज नाही तर उद्या काही वर्षांनी त्याची परतफेड प्रत्येक माणसाला करावीच लागते. तर म्हणूनच आयुष्यात कधीच कोणाचे शाप, एखाद्याची हाय, एखाद्याचे वाईट शब्द, एखाद्याला विनाकारण त्रास देणं बंद करा आणि नेहमीच चांगली वर्तवणूक, चांगले कर्म आणि आपल्यामुळे एखाद्याला दुसऱ्याला त्रास होणार नाही याची भावना ठेवा आणि आयुष्यात जगत राहा आणि हसवा आणि दुसऱ्यांना सुद्धा हसत राहा आणि छान आपल्या कुटुंबासोबत जगा, कुटुंबाचा विचार करा आणि योग्य असे निर्णय घ्या. चांगले संस्कार आपल्या मुलाबाळांवर करा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन छोट्याशा छानशा टॉपिकवर. धन्यवाद.